भाऊ, उद्याचा काय प्लॅन आहे आपला? हम्म? काय उद्या? 15 ऑगस्ट आहे ना भाऊ. मग भाऊ, 15 ऑगस्ट आहे, स्वातंत्र्य दिन आहे उद्या. अरे मग काय करायचंय आपल्याला? मग आपण काय करायचं नाही का भाऊ? अरे मग कुणी बोलावलं तर जाऊ ना आपण झेंडा वंदन करायला. बस तेवढंच? मग अजून काय असतं रे? हा भाऊ, लोकांनी देशासाठी जीव दिलाय, आपण काहीतरी करू. अरे मग आता मी पण जीव देऊ का काय देशासाठी? हा <laughs> अरे सांगा याला कोणीतरी. आमचा छोट्या आर्मीत होता. मग तू का नाही गेला रे? हा, का नाही गेलास तू? तुमच्या नादाला लागलो ना म्हणून. ए, कळतं का तुला काय बोलतो तू? हा, अचानक कुठून आली देशभक्ती तुझ्या मनात एवढी? हा भाऊ, अचानक नाही, रक्तातच आहे हो. अरे मग वर्षभर कुठं असतो झेंडा तुझा? हा? वर्षभर का नाही बोलत भारत माता की जय? हा, वार्षिक देशभक्ती असते का तुझी फक्त एका दिवसाची? हा भाऊ, बरं मान्य आहे, नाही वर्षभर झेंडा वंदन करत नाही, झेंडा घेऊन फिरत, पण भारत माता की बोलल्यावर जय बोलतोच ना आपण पण. बरं हे बास करा, उद्याचं भाषण उद्या, आज ना ऐकायचं मला, समजला का? ए श्याम्या, चहा आण रे जा. डोक्याचे अंडे. भाऊ, मोठे लोक जाऊ द्या ना, बारक्या पोरांना झेंडा आणि बिस्किटचा पुढे देऊन टाकू ना, तेवढं तरी करू. इथं माझी पोरं पण मागं लागलेत, 15 ऑगस्ट आहे, झेंडा आणून द्या, झेंडा आणून द्या. आता काय ते करावं लागेल. हे असले आहे भरलेत ना माझ्याकडे सगळे देशभक्त. हा मग करायचं ना भाऊ उद्या झेंडावंदन. आता करावं तर लागेल ना, आता पोरांच्या निमित्तानं का होईना आपण पण करू ना देशभक्ती एका दिवसाची. काय रे होय? हा हा, आणि उद्या आपल्या इथंच झेंडावंदन करू भाऊ. काय? अरे ते पण तुझ्या हस्तेच करू ना आपण, वास का आता. हो नाही भाऊ, नाही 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 नाही. 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. वर्षभर हा दिवस आपण विसरतो, हा आपला मूर्खपणा आहे. पण किमान 15 ऑगस्ट या दिवशी तरी ज्या हुतात्म्यांनी देशासाठी प्राणांचं बलिदान दिलं, जे सैनिक आज सुद्धा सीमेवर लढत आहेत, त्यांच्या त्या महान कार्याला आपण वंदन करायला हवं. म्हणून किमान आजच्या दिवस तरी देशावर प्रेम जागृत करून रस्त्यावर जाऊन झेंडावंदन करून लहान मुलांना आणि आपल्या सोबतच्या सर्वांना देशभक्तीची काहीतरी भावना मनात जागृत करून भारत माता की जय असं आत्मविश्वासाने आणि अभिमानानं बोलूया. आणि 15 ऑगस्ट फक्त 15 ऑगस्ट पुरता मर्यादित न ठेवता दररोज ह्या दिवसाचं महत्त्व आपल्या मनामध्ये वाढवून त्या सर्व हुतात्म्यांच्या महान कर्तृत्वाला अभिवादन आणि वंदन करूया आणि बोलूया, भारत माता की जय.